इथून तिथून अर्धवट आपली विठ्ठल रुक्माई काढून झाली होती, रंगवायची बाकी होती आणि थोडंसं वर्क पण. पण अचानक देवाचे पप्पा आले आणि बोलले, चल देवाला सायकल घ्यायला, कारण देवा शेजारच्या पोरांची सायकल सतत मागायचा आणि भ्रुम भ्रुम करायचा. म्हणून आम्ही पोहोचलो आता रविवार पेठेत मस्जिदच्या शेजारी. आणि इथं बघा हे शॉप आहे, इथं आम्ही सायकल बघायला आलो आहे. इकडं तिकडं काय चालू होतं, कोणी कोणती घेतली, प्राईस किती आणि क्वालिटी कोणती चांगली, कोणती बेस्ट, किती दिवस वापरता येईल, अशा खूप काही गोष्टींचा विचार करून फायनली देवाच्या पप्पाने एक गोष्ट ठरवली की घे, थोडा वेळ विचार करू, थोडं इकडे तिकडे चौकशी करू, प्राईज वगैरे नाही का, मग आपण परत बघू. मग 2-3 अशा सायकली बघून ठेवल्या. त्यानंतर येऊन आम्ही साबुदाणा वडा आणि स्पंज डोसा खाल्ला.
चला देवाला सायकल घ्यायची आहे ना मम्मा, ब्रुम ब्रुम घ्यायची ना, ब्रुम ब्रुम.
देवाला स्पंज डोसा खूप आवडतो.
पापाला मार पाय म्हणा, लवकर गाडी घेऊन दे मला.
आता आमची पेटपूजा झाली. आता आम्ही मस्त जाऊन आपली आपली सायकल घेणार. त्यांनी करून ठेवली असं जोडून वगैरे. चला जायचं आपल्याला घ्यायला. कोणती घेतली तुम्हाला दाखवतेच.
मस्त दिले चाकांना.
मम्मा ही नको ना, ही नको ना, नको ना, नको, ती घेऊ ती.
ये छतरी निकाल देता आपको. कितने का है ये? कितना है इसका? 2500 बोला ना.
नाही हो, कम करके देने वाले.
कम करके ही बोला.
आता देवाच्या गाडीची पॅकिंग होईपर्यंत मला काही काम नव्हतं, म्हणून मी जे जे रस्त्याला बघितलं होतं, रविवार असल्यामुळे इथं दुकानं बंद असतात आणि बाहेर असे छोटे छोटे स्टॉल लागतात आणि मला अशा गोष्टी उचापती करायला खूप आवडतं, म्हणून मी गेली होती एकटीच पायी पायी चालत. खूप लांब गेले होते आणि तसे आले पण तोपर्यंत मग ते देवाच्या पप्पांनी ते गाडी जोडत बसले आणि देवा गाडी तिकडे खेळत बसला. मग मी इकडे आले होते. मी इकडून मी एक प्लाझो वगैरे घेतला, त्याच्या पप्पा एक बरमुडा वगैरे घेतला, थोडीशी देवासाठी खेळणी घेतली आणि अशाच छोट्या छोट्या क्लचर वगैरे, टिकली वगैरे असलं घेतलं आणि रिटर्न रिटर्न जाणार होते. खूप छान स्टॉल होते, म्हणजे अँटिक अँटिक वस्तू भेटतात जे आपल्याला पाहिजे त्या रंग वगैरे छान होतं, सगळं स्वस्त होतं दुकानांपेक्षा आणि क्वालिटी पण सेम त्याच बऱ्यापैकी तशीच होती. इथं खूप छान असे क्रॉप टॉप होते जीन्सवर घालण्याचे, असे मस्त असं बांधणी वगैरेचे आणि खाण्याच्या वस्तू पण होत्या. मग मी 2 भेळी पण घेतल्या पार्सल, त्या घरी जाऊन खाणार होते. इथून मी क्लिप वगैरे पण घेतल्या होत्या आणि देवासाठी एक छोटीशी क्यूट अशी बॅग घ्यायची होती, म्हणजे निदान त्याचं वजन त्याच्या पाठीवर लागतं येईल. <laughs> कारण की मला त्याच्यासाठी म्हणजे फक्त डायपर, वॉटर बॅग असं नाही का, त्याचं त्याचं सामान ते त्याच्या त्याच्या बॅगेमध्ये त्याला अडकून देणार, त्याला पण आवडतं. शेजारचे मुलं घालतात तर त्याला पण आवडतं, आता त्याला समजायला लागलं आहे. त्यामुळं मस्त असं फिरत फिरत मी फिरत होते. पडदे वगैरे घ्यायचे होते पण देवाचे पप्पा राहिले तिकडं आणि परत मी घेऊन गेले असते तर परत बडबड केली असते, म्हणून मी काय पडदे घेतले नाही. आता नेक्स्ट टाईम येऊ बोलले तेव्हा घ्यायचे पडदे, फ्रीजचं कवर खूप काही घ्यायचं राहिलेलं आहे, ते पुढच्या वेळेस घ्यावाच लागेल.
देवासाठी मी वॉटर बॅग बघत होते, घरी आहे पण तरी पण नाही का अशी थोडंसं वाटतं टेडी वगैरे असलं तर घ्यावा. आता पहिले आलो की पहिले सगळं वाटायचं आपल्यासाठी घ्यावं, पण आता देवाला जेव्हापासून कळायला लागलं आणि त्याच्यासाठी काहीतरी घ्यावं वाटतं. सतत त्याच्यासाठी काही ना काही मी शोधत असते. जेवढं छोट्या मुलांचं दिसेल मी ते घेत असते. फार कंपॉक्स बॉक्ससुद्धा बघितला, एक बॅग पण बघितली होती, पण नको म्हणलं उगं नाही का देवाचे बाप्पा ओरडतील मला. आणि फायनली मी मस्जिदपाशी आले होते आणि देवाच्या पप्पांना ते बघू आता काय करते. इथं आज गर्दी कमी होती, म्हणजे खूप वेळ झाला होता. बाकीचे मार्केट बंद असतं, फक्त शॉपिंग स्ट्रीट चालू असतं. आणि इथं बघा
मी काहीतरी आणलं.
काय काय घेतलं?
गाडीला मागं बांधून घे, बसवताल त्याच्यात. चल, पाय हादरतोय हा त्याचा. झालं का? हाय ग. देऊ. ऐ, ऐ, आता बघ, हाय कर, हाय बाय कर आता.
सायकल आणण्याच्या टायमाला आमच्या शेजारचे काका तिथं भेटले आणि ते बोलले की घरी येताना मी सायकल आणून देईल. त्यांनाच आम्ही थोडेफार चार्ज देऊन टाकले आणि त्यांनी फायनली आम्हाला सायकल आणून दिली. बघा आता देवाची मस्ती.
देऊ. आमच्या बाळाला बसवा. अगवी मध्ये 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 पाय टाक, मध्ये टाक. हा बचा, पाया लागला, पाया लागला, पाया. अरे बापरे, बचा, चालवा सायकल. ते पायाचा नीट कर.
हे पण टाईट करावं लागणार आहे. हे टाईट नाही,
आता नाही वरच्या वर दिलंय फक्त नाही का जोडून.
हे हलते नाही तर टाईट करून घ्या.
अगं बाई, अगं बाई, असं फिरव ना घरातल्या घरात. अगं बाई, अगं बाई, अगं. द्या पुढं पकड, इथं पकड. अगं बाई, अरे बापरे, अरे बापरे, माझी बाळ तर मज्जा करत. अगं बाई, अगं बाई, अगं बाई. ऐ पडशील तोंडावर. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. भ्रुम ती दगडावर, हा तिथं पकड. भ्रुम भ्रुम दे मामा, इथं पकड, इथं इथं पकड. हा.
आजचा सायकलीचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि नंतर सगळं काही आवरल्यानंतर मी आपली विठ्ठल रुक्मिणी घेतली पूर्ण करून. फायनल लुक तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटूनच जाईल.